माझे सहकारी ज्येष्ठ आमदार नाही सेम बोलले तू त्यांचा यांचं दुःख निधन झालं तर म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी जे एक धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे तर म्हणजे सकाळी मला जेव्हा आला दुःखद बातमी आहे आणि ते दुःखद बातमी आणि भाऊंच्या निधनाची येईल असं कधी लोकांना

म्हणाला इकडे व्यवसाय आले कारण माझी भाऊ ते एक प्रामाणिक विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं म्हणजे आजची एक घटना माझ्यासाठी अतिशय एक दुःखद एक कुटुंबातला एक सदस्य आपल्याला आहे आमच्या संघर्षाच्या काळात देखील अनिल भाऊ अगदी ताकदीने जितने का विश्वास आने वगैरह हैं, हमने पसंद करोंगे गाइड्स। कभी काम करना रामदार, सादी रहने नहीं बचे बिचार सनी, असल जनसार सादी पर आओगे। राज जेव्हा जिकडे जातो तिथे त्यांचे लोक भेटायचे राजाच्या बाहेर देखील ज्या ज्या ठिकाणी गेलो ज्या ज्या राज्यात गेलो भेटायचे अनिल भाऊ त्यांच्या मतदारसंघातले आहोत त्यांच्या नात्या डोळ्यातले आहोत म्हणजे पूर्ण देशभर अनिल भाऊचा एक गोतावळा पसरलेला पसरवलेला जमवलेला आपण पाहायला खरं म्हणजे त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी खूप काम केले कृषी असेल पाणी असेल रस्ते असतील वीज असेल अनेक संस्था न त्यांनी मदत केल्या उभ्या केल्या अनेक सर्वसामान्य माणूस सर्वसामान्याला कसा न्याय देऊ शकतो हे दाखवून देणारा एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा राह लौकिक आहे निवडून येणारा अनेक पराकाष्ठा करायला परंतु त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकांनी एक नोट एक म्हणजे लोकांनी योगवर्गणीतून त्यांना निवडून दिलं अशा प्रकारचं उदाहरण राज्यात देशात एवढ प्रेम एवढा जीवाळ एवढी आत्मीयता लोकांनी त्यांना दिली ते नेहमी सांगायचे यांच्या ऋणातून धोतरा येण्यासाठी या मतदारसंघात या भागातला माणूस स्वतःच्या पायात उभा राहायला पाहिजे दुसऱ्याला सांभाळत पाण्यासाठी आपल्याला माहिती खूप प्रयत्न केले पाणीला आमदार म्हणून देखील त्याला लोक म्हणायचे आणि त्याने कार्य करत असताना

मी जवळून पाहिलेला आणि त्यांचे अमोल श्वास कुटुंब परिवार अना करून दुखाच्या छाया समर्पण केला पाहतो ते भाऊ योजनेसाठी त्याने जे काय केलं

लोकांच्या जीवनामध्ये मदत होईल लोकांचं जीवन सुस पाण्याला त्यांनी खूप महत्व दिलं आणि कॅबिनेट मध्ये आम्ही मंजूर केल्यानंतर पाहिलं आनंदी आनंदी भाऊ एकदा ते पशावला बद्दल चर्चा केली माझ्याशी अगदी प्रेमाने भांडले देखील त्यांचा तो अधिकार अधिकारवादींनी काही गोष्टी मला त्याने सांगितल्या ज्येष्ठ होते आणि मी देखील त्यांचं शांतपणे ऐकून घेतो